नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक दोनशे एक क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक चौदाशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक अठराशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार सातशे शहात्तर रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक नऊशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे छत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार बावीस रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक दोनशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्याहत्तर रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक सोळाशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. परभणी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चारशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक सोळाशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तेराशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक एकशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक एकशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक तीन हजार एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक चारशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक पाचशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक पाचशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सव्वीस रुपये क्विंटल. तर हे होते वीस मार्च दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.